नमस्कार भावंडांनो, मित्रांनो, हे इथे लक्ष द्या. मित्र आणि माझ्या बहिणींनो लक्ष द्या इथे. हा एक गोव्यातला मुलगा आहे, सरकारी नोकरी करतो आहे, कदंबा बसेसमध्ये कामाला आहे आणि तो मुलगा आहे 1982मधला. आम्ही प्रत्यक्षात त्या मुलाला बघितलेलं आहे. दिसायला सुंदर आहे, हँडसम आहे, बॉडी लँग्वेज त्याची हायटेड आहे. तो एक 5 फूट 6, साधारण 5 फूट 6 इंच उंचीचा आहे तो आणि शिक्षण त्याचं 12वी झालं आहे. गव्हर्मेंट नोकरी करतो आहे, कदंबा बसेसमध्ये त्याची नोकरी आहे, फिक्स आहे आणि त्याला आता सध्या पगार चालू आहे 45,000. मित्रांनो, तुमची बहीण जर कोण लग्नाची असेल तर बिंदास इथे सांगा, कारण इथे आम्ही एकही रुपया तुमच्याकडून घेणार नाही आहोत. पूर्णपणे फुकटमध्ये हे स्थळ आहे, फ्रीमध्ये स्थळ आहे, कुठेही फसवणूक नाही आहे. तिथे डायरेक्टली समोर बसवणार त्याला, त्या मुलाला, आणि मग मात्र त्याच्या सुट्टीमध्ये ॲडजस्ट करायचं आहे. त्याची अपेक्षा काहीच नाही आहे. हा 82मधला आहे, मराठा समाज पाहिजे फक्त एवढीच अपेक्षा आहे, कारण तो मराठा आहे, इतकीच अपेक्षा आहे त्याची. पण ज्या मुली आहेत, म्हणजे गोव्यातल्या मुली आहेत, त्या मुलीनेच त्याला कॉल करायचा आहे किंवा गोवा चालत असेल तर त्या मुली इथे कॉल करू शकतात. ज्यांना गव्हर्मेंट नोकरीवाला पाहिजे तर ते लोक कॉल करू शकतात. याला घर, गाडी सगळं आहे याच्याजवळ. वेल सेटल पार्टी आहे एकदम, म्हणजे बऱ्यापैकी पार्टी आहे. आम्ही स्वतः बघितले आणि कदम बसेसमध्येच असल्यामुळे असं काही इश्यू नाही आहे. आम्ही बघितलेलं पण आहे त्याला असं आणि प्रत्यक्षात बघितलेलं आहे त्या मुलाला. तर त्यामुळे कसं, जर कोण लग्नाची मुलगी असेल साधारण याला मॅच होणारी, तर ती मुलगी आम्हाला कॉल करू शकते. डायरेक्ट समोर बसवणार आहोत, आम्हाला एकही रुपया द्यायचा नाही लग्न झालं तरीसुद्धा. हे पूर्णपणे स्थळ फ्रीमध्ये भेटणार आहे. मी अमोल गावडे बोलतो आहे आणि माझा नंबर खालती दिलेला आहे. जो कादंबरी अमोल च्या पुढे जो नंबर दिसतो आहे तो आमचा नंबर आहे आणि फोटोमध्ये दिसते ती माझी वाईफ आहे. हेडिंगला दिसते ती डिस्प्लेला, ती माझी वाईफ आहे. आमचं काम बऱ्यापैकी आहे, महाराष्ट्रातून काम असल्यामुळे आम्ही सध्या आता ऑफिस बंद केलं. सध्या म्हणजे आता पुढे ऑफिस नसणार आहे आमचं, आम्ही बंद केलं कारण ऑफिस उगाच भाडं भरत होतो आम्ही आणि काम आम्हाला प्रचंड काम येतं आहे, भरपूर काम असतं आम्हाला, आम्हाला शक्य होत नाही इतकं काम आम्हाला येतं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून आम्हाला लोकं बघत आहेत, त्यामुळे प्रचंड काम असतं. तर हा मुलगा ज्या मुलीला चालतो आहे ती मुलगी आम्हाला कॉल करू शकते, तिच्या घरातल्यांनी कॉल करायचा आहे. मित्रांनो, तुमची बहीण जर लग्नाची असेल भावंडापैकी किंवा तुमच्या नात्यात कोण असेल तर तिला पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ती चांगल्या घरात जाईल. हा माझा उद्देश आहे. मी 20 वर्ष आम्ही काम करतो आहे आणि 20 वर्ष बऱ्यापैकी आम्ही सेवा दिलेली आहे. 1,250पेक्षा जास्त लग्न आम्ही जमवलेली आहेत. परंतु काही कारणास्तव 4 वर्ष आमचं हे विवाह केंद्र हे बंद होतं, कारण काही इश्यू होते आमचे वैयक्तिक आणि त्याच्यामुळे बंद ठेवण्यात आलं होतं. ते आम्ही पुन्हा चालू केलं आणि आत्ता जे करतो आहे ते कॉल सेंटरसारखं करतो आहे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात आहे. दिवसाला 50, 60, 70 100-150 कॉल आम्हाला दिवसाला असतात, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून कॉल येत आहेत आम्हाला. आम्ही म्हणजे ऑफिस चालू असतानासुद्धा आम्ही भाडं भरत होतो आणि आम्ही जाऊ शकत नव्हतो ऑफिसला, अशी कंडिशन होती आमची. एवढं आम्हाला कॉल येत आहेत. तर त्यासाठी कसं सहकार्य करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आम्हाला पैसा महत्त्वाचा नाही, आम्हाला लग्न जास्तीत जास्त जुळवायचे आहेत. धन्यवाद मित्रांनो.